बोलो जय भवानी, जय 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 भवानी. हिंदवी स्वराज्य के सरसंस्थापक राजे छत्रपति शिवाजी महाराज, भारतीय घटना के शिल्पकार भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर, इनको मानद वंदना अर्पित करता हूं. संस्थापक हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, इनको मानवंदना अर्पित करता हूं. नहीं, आम्ही भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये, माझ्याकडे भंडारा गोंदिया लोकसभा असल्यामुळे मी माझ्या लोकसभा संबंधाने आपल्याला सांगतो, या ठिकाणी लढणार आहोत.
युती राहणार का?
नाही, आम्ही पक्षश्रेष्ठींशी याबाबत चर्चा केली आणि आपलं मत ठामपणे सांगितलं की आम्ही या सातही ठिकाणी स्वतंत्रपणे मैत्रीपूर्वक लढणार आणि आमच्या स्वबळावर लढणार आहोत. 100% आम्ही स्वबळावर लढणार आहोत. मैत्रीपूर्वक लढत या ठिकाणी शिवसेना धनुष्यबाण हा आपल्या स्वबळावर लढणार आहे.
दोन जिल्हा प्रमुख आहेत, कोण कोण आहेत आपले जिल्हा प्रमुख?
आमच्या पक्षात दोन जिल्हा प्रमुख अधिकृतरित्या गोंदिया जिल्ह्यात जे आहेत ते एक आहेत सोनू उर्फ रुपेश कुथे आणि दुसरे आहेत सुरेंद्र नायडू. आणि मी संपर्क प्रमुख या नात्याने अधिकृतरित्या सांगतो की माझ्या पत्रावरच त्यांची नियुक्ती होते आणि माझ्या पत्रावर श्री सोनू उर्फ रुपेश कुथे आणि सुरेंद्र नायडू यांची नियुक्ती आमच्या पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेली आहे.
जुने जो जिल्हा प्रमुख आहेत ते आतापर्यंत लिहत आहेत ते बॅनरवर जिल्हा अध्यक्ष, जिल्हा प्रमुख लिहत आहेत.
नाही, तो त्यांचा गैरसमज आहे. मी स्वतः त्यांना जिल्हा प्रमुखावरून बढती देऊन आपल्या लोकसभेच्या संघटक म्हणून पद हे त्यांना दिलेलं आहे आणि ते अधिकृत पत्र मी त्यांना दिलेलं आहे. त्यामुळे तो गैरसमज आहे आणि तो गैरसमज आपल्या माध्यमातून मी दूर करतो की ते आता भंडारा आणि गोंदिया लोकसभेचे सहसंघटक म्हणून या पदावर कार्यरत आहेत.
लोकांची ते दिशाभूल करतात जिल्हा प्रमुख या नात्याने, मग येत्या निवडणुकीमध्ये काही फरक पडणार का? कारण की जे होर्डिंग पाहिले शहरामध्ये तर जिल्हा प्रमुखच लिहिलेला आहे.
नाही नाही नाही, तो चुकीचं आहे, परंतु कसं आहे, एखादा जुना कार्यकर्ता त्यांनी पक्ष वाढवलेला आहे, एकदमाने आपण त्यांनाही कुठेतरी बाजूला करू शकत नाही. परंतु 15 वर्षापासून कंटिन्यू माझ्या माहितीप्रमाणे ते जिल्हा प्रमुख होते. कुठेतरी त्यांचा गैरसमज झालेला आहे की तेच जिल्हा प्रमुख आहेत पत्र दिल्यावर सुद्धा, परंतु लवकरच याबाबत ते त्यात सुधारणा करतील. आणि आपल्या पायाला एखादी जखम झाली तर आपण पाय कापून फेकत नाही, त्यामुळे पक्षातसुद्धा फक्त पद बदलते पण व्यक्तींना सांभाळून नेणारा हा पक्ष आहे. त्यामुळे सध्या तरी त्यांना आम्ही समज दिली आहे आणि याच्यापुढेही त्यांना समज देऊ.